मी तुझी कमेंट डिलीट केलेली असते तरी तुला मला कमेंट करायचीच असते का? म्हणजे तुला माझा व्हिडिओ बघितल्याशिवाय जमत पण नाही आणि बघू पण वाटत नाही ना, मग कशाला बघते बाई? जा ना, तू माझं डोकं खाऊ नकोस हं. उगाच माझ्या तोंडात एखादा घाण शब्द गेला ना तर जातो. मी एखादा वाईट शब्द बोलले तर तुमच्या नाकाला मिरच्या झोंबतात. आता मी इथं मिरच्या हा शब्द वापरला नाही तर काही शब्द वापरला असता ना तर लय वाईट वाटलं असतं आणि तुम्ही आणखी कमेंट करायला रिकामा झाला असता की ही अशी बोलते, ही तशी बोलते, किती गचाळ आहे. तुम्ही किती गचाळपण करून दाखवता नाही कळतंय मला. त्यामुळे मला वाईट म्हणण्यापेक्षा ना तुम्ही किती आरशात धुतल्या तांदळाचं आहे ना ते जाऊन बघा. माझ्या सहनशीलतेचा अंत पाहू नकोस, मग दाखवेल तुला माझा हिसका काय आहे ना ते कळल तुला. मी पण लय वाईट बाई आहे. मग जशाच तसे वागले ना मग कळल तुला. म्हणजे हजारदा सांगून झालं आहे माझं. पहिल्यांदा सांगते की हा व्हिडिओ तुमच्यासाठी नाही आहे, कोणी गैरसमज करून घेऊ नका. ज्याच्यासाठी आहे त्यासाठी समजून जाईल हीच विनंती आणि व्हिडिओ पूर्ण बघा. हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमच्या सगळ्यांसोबत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला थंबनेलवरून समजलं असेल की विषय काय आहे ना, असा डोक्याला त्रास आहे ना हा. म्हणजे कधी कधी वाटतं अरे आपण चुकलो का असं सोशल मीडियावर येऊन, आपण चुकतोय का पुढचा आपल्याला चुकीचा बघतोय, हेच काय मला समजत नाही आहे. तुम्ही सांगा मी चुकते का जे बघणार आहेत ते मला तसे बघतात, हेच मला कळत नाही. मला नाही वाटत मी कुठं चुकते, कारण मी काही तुम्हाला वाईट संदेश देत नाही किंवा वाईट दाखवत नाही, वाईट बोलत नाही. मग मला अधिकारच नाही आहे तुम्हाला बोलण्याचा, तर तुम्हाला कोणी दिला मला वाईट बोलण्याचा अधिकार हे मला सांगा पहिल्यांदा. का उठलं सुटलं रोज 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 त्या कमेंट डिलीट करून करून किती कमेंट डिलीट करणार आहे? थोडे तरी तुम्हाला तरी लाज वाटू द्या की हिला बोलण्या आपण जे बोलतो आहे त्याचा हिला काहीच फरक पडत नाही, तर आपण कशाला बोलतो आहे, आपली एनर्जी कशाला वाया घालवतो आहे आपण. राहा ना तुमच्या जागी तुम्ही योग्य आहे, माझ्या जागी मी योग्य आहे, मग कशाला उगं एकामेकाला बोला, वाद वाढवा. तर तुम्हाला करमत नाही आहे माझ्याशिवाय, नसेल करमत तसं पण सांगा. तुमचं कसं झालं आहे, तुझं आणि माझं जमेना आणि तुझ्याशिवाय करमेना, म्हणजे माझं व्हिडिओ बघितल्याशिवाय तुम्हाला राहत पण नाही आणि बघू पण वाटत नाही, असं काम झालं आहे तुमचं. नाही बघू वाटत तर बघू नका. मी कोणालाही जबरदस्ती केलेली नाही आहे की माझे व्हिडिओ बघाच. व्हिडिओ जरी तुमच्या मोबाईलमध्ये आला तर तुम्ही वर पण ढकलू शकता ना, तुम्हाला बघायला जबरदस्ती नाही केली. आणि पहिल्यांदा सांगून ठेवते की हे मी कोणाला सगळ्यांनाच म्हणत नाही आहे, जे समजने वालों का इशारा ही काफी होता है म्हणतात ना, तसं काही याचं ते समजून जाईल जे कोणी असेल ते.
जे कमेंट करत होतं. आणि कसं असतं माहिती आहे का, माणसांना काही ते घेणं देणं नसतं हो, ही काय करते काय नाही. पण बाईच एक बाईच क्षेत्र असते ना, ही गोष्ट खरी आहे. मला तर ना कमेंट करणाऱ्या निम्म्या अर्ध्या तर स्त्रियाच आहेत आणि त्याच मला वाईट कमेंट करतात आणि ह्याचा मला लय राग येतो. काय गरज चालली आहे का? आणि तुम्ही माझं कितीही पाय ओढा, कितीही काय करा, मी मागं हटणार नाही आहे, कारण तुमच्या बोलण्याचा माझ्यावर काहीही परिणाम होणार नाही. त्यामुळे तुम्ही करत राहावा तसं मी मला पाहिजे तसं करत राहणार आहे. कमेंट डिलीट करीन, बघेल बघेल, नाहीतर ब्लॉक करण्याशिवाय पर्याय नाही आहे माझ्याकडे. तुम्ही जरी मला कमेंट केली तरी माझ्या कमेंट बॉक्समध्ये तुमची कमेंट अजिबात दिसणार नाही आहे. आणि गोडे सांगते, वाकडा शिराय मला पण येतं, कारण जशाच तसे वागायला मला चांगलंच जमतं. समोरचं चांगलं असेल तर त्याच्याशी मी चांगलंच बोलणार, आणि जर तो वाकडा शिरला ना तर मी पण वाकडा शिरणारच. त्यामुळं तुम्ही पण शांत राहा, मी पण शांत राहते. माझं एवढी काय म्हणते ते, मला एवढं हे दिलेलं नाही आहे की मी तुम्हाला, मला अधिकारच नाही तुम्हाला बोलण्याचा. मी म्हणते स्वतः, मग तुम्ही मला का बोलता? तुम्हाला स्वतःची स्वतःला लाज नाही वाटत का? आपण एका स्त्रीला असं बोलतोय. आणि आता मी तुमच्यावर व्हिडिओ बनवला तर तुमच्या नाकाला मिरच्या झोंबणार. आता इथं मी नाकाला हा शब्द वापरला आहे, नाहीतर मी पण खूप खालच्या थराला जाऊ शकते, मी आधी सांगते. पण मी नाही जात, आणि जर वेळ आली ना तर मी ते पण जाईल, कारण मला नाही फरक पडत. जरी कोणी माझी इज्जत घालवत असेल ना तर त्याची इज्जत घालवायला मला पण चांगले जमते. त्यामुळे तुम्ही पण मापात राहा. मी जसं टाकते ना व्हिडिओ आता कंटिन्यू, तसे मला कमेंट येतात. मी जाऊ दे मरू दे, जाऊ दे मरू दे ह्याच्यावरच घालवून टाकते. आज करतील उद्या गप्प बसतील, उद्या करतील परवा तरी गप्प बसतील, ह्या आशेवर मी आजपर्यंत आले. पण तुमचं डोक्यावरनं पाणी जायला लागल्यानंतर मी ऐकून घेणार का? आता मी तुमची व्हिडिओ कमेंट जर लावली, तुमचं नाव सांगितलं तर तुम्हाला किती राग येईल, किती येईल सांगा. मग मला राग नाही येणार, मला मन नाही आहे. तुम्हालाच देवानं मन राग तुम्हालाच दिला आहे का फक्त? आम्हाला नाही दिला. आम्ही लोखंडाचंच बनलो आहे. म्हणजे तुम्हीच पूर्ण काय म्हणते हळवं मन सगळं काय तुमच्याकडेच आहे. आम्ही हळव्या मनाची माणसं नाही आहे. अरे स्वतःच्या स्वतःला थोडं तरी काय वाटू द्या, का आपण हिला वाईट बोलतो, ही आपली कोण घरातले आहे का? आणि मी खरं सांगते, मला घरातल्यांचा बोलण्याचा काही परिणाम होत नाही, मग तुमचा का होईल? ते मला रोज येतात जातात बघतात, तरी मी त्यांचं काही मनावर घेत नाही, बोंबला तिकडं. पण तुमचं कसं झालं आहे, ओळख न पाळख लोकमान्य टिळक असं तुमचं झालं आहे. काय घेणं देणं नाही माझ्याशी, मग कशाला माझ्यासोबत नडताय तुम्ही? का माझ्या संग वैर घेताय? बघवत नाही मेन गोष्ट. तुम्हाला काय वाटतं ही म्हणजे लय मोठी झाले, कशाचं मोठं तुम्ही करून बघा, तेव्हा तुम्हाला कळेल की हे यूट्यूब काय असतं म्हणून. त्याशिवाय तुम्हाला कळणार नाही.
काय व्हिडिओ टाकला म्हणून काय मला लगेच काय पोत्यानं पैसे यायला लागला असं नसतंय. त्यात उतरल्याशिवाय काही समजत नाही. त्यामुळे तुम्ही पण त्यात उतरा, तेव्हाच तुम्हाला कळेल काय असतं यूट्यूब. की हा म्हणजे 1000 व्ह्यूज आले म्हणून काय मी लई मोठी झाले असं नाही आहे. आणि बघवायला मी तुमच्या घरातली आहे का की तुम्हाला माझं बघवत नाही? कुठं मी राहत असेल, कुठं तुम्ही राहत असाल, काय घेणं देणं आहे? मी किती जरी पुढे गेली आणि मी भरपूर जरी पैसे कमवले तरी तुम्ही म्हणजे माझ्यासोबत इरस बांधले का? तुम्ही घरातल्यांसोबत इरस बांधाय सोडून माझ्यासोबत बांधले का इरस? काय बोलणार आहे मी, एवढंच सांगेन. मला माझं ओरिजिनल रूप दाखवायला लावू नका, नाहीतर मी लय बाई बेकार आहे. त्यामुळं शांत राहतो मी पण. मी पण जेवढं होते तेवढं शांत राहते, राहण्याचा प्रयत्न करते. मला बिनाकामाचं डवचू नका, नाहीतर मी असं बोलेन ना मग तुम्ही म्हणसाल की काय बोलते, एक बाई असून असं बोलते. तुम्ही विचार करता का एका बाईला काय बोलायचं ते? अरे एकानं का वाईट कमेंट केली ना तर ती कमेंट बघून दुसरं पण वाईट कमेंट करत असतं आणि हे अनुभव घेतलाय मी. मग तुम्ही वाईट बोललं तर मागचे वाईट बोलायला मला का मागपुढं बघणार नाहीत? कारण म्हणणार अरे ही तशीच असेल म्हणून हिला तशा कमेंट येतात, असं म्हणणार नाहीत का सांगा? जर माझ्या कमेंट बॉक्समध्ये एक पण वाईट कमेंट नसेल ना तर कोणीच वाईट कमेंट करत नाही. पण एकानं वाईट कमेंट केली ना, तीच कमेंट त्यानं माझा व्हिडिओ बघो नाही तर ना बघो, तो लगेच कमेंट करायला रिकामा असतो. का तर तिने केली म्हणले होते तसंच असणार काहीतरी. व्हिडिओ तरी बघ बाबा नो, का पुढचं जे करते ते तुलाच करायचं. आता त्यानं <laughs> बोलू का? बोललं तर मग मला आणखी वाईट कमेंट येतात. आधी 2 यायच्या, आता 4 येतील, एवढंच होईल. पण मला स्वतःहून चुकायचं नाही. पुढचा चुकला तर मी पण चुकले तर चालेल, कारण जशाच तसे राहायचं. दोन्ही तागडे असतात ना ते समान ठेवायचे. उगाच आपण लय पुण्य पुण्य करत बसायचं नाही. तो पाप करतोय ना मग त्याच्या पाप भागीदार आपण पण व्हायचं. लय काय काय बोलेन, खरंच लय बोलेन. माझं डोकं इतकं हे झालं होतं ना, म्हणजे डिलीट केली तरी कमेंट बघितली तिनं की कमेंट डिलीट केली तर लगेच तीच कमेंट डबल करणार, दुसऱ्या व्हिडिओला करणार. काय डोकं आहे का काय? म्हणजे तू 24 तास माझ्या व्हिडिओवर वॉच ठेवून असतेस का? घेणं देणं नाही आहे तुझं माझं काय, पहिली गोष्ट.
आणि हा गैरसमज तर अजिबात तुम्ही धरूच नका की तुम्ही मला वाईट बोलचाल आणि बाकीच्यांच्या नवऱ्याने सांगितलं तिला यूट्यूब चॅनल बंद कर, सोशल मीडियावर जाऊ नको, ऑफलाईन राहा, तर मी तशी करणार नाही आहे. पहिली गोष्ट, मी चुकेल तर मी सोशल मीडिया बंद करून टाकेल. मी जिथं चुकणार नाही, मला चुकीचं ठरवलं जाईल तिथं मी अजिबात त्यांच्या मनासारखं वागणार नाही. मी आधी सांगून ठेवते. त्यामुळं त्या चुकीचा भ्रम आहे तुमचा आणि त्या भ्रमातनं बाहेर निघा की तुम्ही मला मागं ओढत चाल आणि मी मागे येईल. मी माझ्या संग तुम्हाला पण घेऊन जाईल पुढं, मी जिकडे चालले तिकडे, लक्षात ठेवा. त्यामुळं मी तुमचं अजिबात ऐकणार नाही आहे. तुमच्या कमेंटचा माझ्यावर थोडे दिवस परिणाम होईल, पण आता जर कमेंट आली ना तर त्याला मी त्याच पद्धतीनं रिप्लाय देणार. मग तो शब्द घाण असो, चांगला असो, मला तुम्ही चांगलं म्हणा, वाईट म्हणा, मला सगळ्याच्या नजरेत चांगलं बनायचं नाही, मला माझ्या नजरेत चांगलं बनायचं आहे आणि मी ते बनणार. त्यामुळे मी तुम्हालाही वाईट बोलायला मागं पुढं बघणार नाही. सगळ्यांना नाही आहे, पहिल्यांदा सांगते, सगळ्यांना नाही, जे आहे तसं त्यांना. कारण ना जाऊ देत, लई नको बोलायला. पुढं जो व्हिडिओ येणार आहे ना त्यामध्ये मी तुम्हाला सांगेल ज्या काय गोष्टी आहेत ना, ज्या घडल्यात ना त्या गोष्टी. आता इथून पुढे तरी नीट राहा. लास्टची वॉर्निंग असेल, इथून पुढे वॉर्निंग नाही, जे होईल ना ते पद्धतशीरपणे होईल. इन्स्टाला करून करून भागला आणि आता इकडे यायला लागला, असंच म्हणलं पाहिजे तुम्हाला. मी आधी सांगितलं होतं, मला इन्स्टाला पण बोललं गेलं होतं तेव्हाच मी सांगितलेलं माझ्या नादी लागू नका. तुम्ही नाही ऐकलं तर तुम्हाला इकडे पण यायचं आहे ना, दाखवते मी माझं हिसकाच दाखवते मी तुम्हाला, बघा पुढे तुम्ही.